फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्यात आला. या योजनेअंतर्गत 91,65,156 शेतकऱ्यांच्या खात्यात हा लाभ वर्ग करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली.
महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सरकारचे मोठे निर्णय झालेले आहेत. PM किसान योजना, नमो शेतकरी योजना, पीक विमा, नुकसान भरपाई सर्व बातमी आपण बघणार आहोत. त्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. भुसावळ तालुक्यातील तूर पिकावर रोगराईचे संकट, आर्थिक अडचणीमुळे शेतकरी सद्यस्थितीला चिंतेमध्ये, नुकसान भरपाईची शेतकऱ्यांना अपेक्षा. अतिवृष्टीनंतर राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात रब्बीच्या अनुदानाचा घोळ बघायला मिळत आहे. राज्य सरकारने अतिवृष्टी व पूरग्रस्त शेतकऱ्यांची चांगलीच थट्टा मांडली आहे, असा प्रश्न काही विरोधकांकडून देखील सध्या उपस्थित केला जात आहे. कर्जमाफीवरून विखेंचं विधान वादात आलेलं असून कर्जमाफीवरून त्यांनी जे आहे ती वादाचं विधान केल्याचं बघायला मिळत आहे. कर्जमाफी शेतकऱ्यांना लवकरात लवकर करण्याची मागणी बघायला मिळत आहे. त्यातच हे दुसरं विधान त्यांनी केलं. रब्बी हंगामामध्ये पेरणी क्षेत्रामध्ये सद्यस्थितीला वाढ होणार, गव्हाला अधिक पसंती. अनवा परिसरामध्ये रब्बी पीक पेरणीला मोठ्या प्रमाणात वेग आलेला आहे, गव्हाला पसंती दिसते. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली. PM किसानचे तर आता 2000 जमा होणार, मात्र त्यासाठी दोन कामे अर्जंट करावी लागणार आहेत. ती माहिती पुढे बघणार आहोत, त्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्यापूर्वी महत्त्वाची बातमी म्हणजे पीक विमा नुकसान भरपाईचे आहे. 1,27,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 122 कोटी जमा करण्यात आलेले आहेत. यामध्ये पहिला जिल्हा कोणता आहे तो वर्धा जिल्हा आहे. अजून जिल्ह्यांची यादी आलेली असून आपण पुढील अपडेट पाहूयात. व्यवसायासाठी आता मिळवा 50 लाखांपर्यंत कर्ज, 35% अनुदान. बीड जिल्ह्यात तरुण तरुणींसाठी स्वरोजगाराचे उघडले सध्या दार. सद्यस्थितीला लाभार्थी पात्रता आणि अटी देखील जाहीर झालेल्या आहेत. लवकरच तुम्ही या नियमानुसार अर्ज करू शकता व याचा लाभ घेऊ शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा नुकसान भरपाईच्या पुढे बातम्या बघणार आहोत. राज्यात यंदा कापसाची खरेदी मर्यादित कमी. सद्यस्थितीला 12 ते 25 क्विंटलपर्यंत एकरी, काहींना जास्त उत्पादन कमी. दोषींवर कारवाई होणारच, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. दोषींवर कारवाई केली जाईल. सद्यस्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये माहिती. पुढील 5 वर्षे लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, सरकारने दिला ठाम निर्णय. सद्यस्थितीला देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री म्हटले की लाडकी बहीण योजना सुरू राहणार.
टोमॅटोचे भाव घसरले, शेतकरी चिंताग्रस्त, उत्पादन खर्च निघणे झाले कठीण, शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये आलेला आहे. सध्या स्थितीला दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण. कर्जमाफीची मागणी शेतकरी नाईलाजास्तव करतोय. सध्या स्थितीला शरद पवारांचं असं वक्तव्य बघायला मिळत आहे. कर्जमाफीची देखील शेतकऱ्यांना गरज. 3 जिल्ह्यातील ज्वारी पीक विम्याला मिळाली 30 नोव्हेंबरपर्यंतची मुदतवाढ. लवकरात लवकर पीक विमा भरा, पुढे पैसे मिळतील. पीक पाहणीला 30 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, पीक पाहणीला 30 नोव्हेंबरपर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून मुदत. आधी कर्ज बाजारी व्हायचं मग कर्जमाफी मागायची, शेतकऱ्यांची थट्टा उडवत राधाकृष्ण विखे पाटील यांचं वादग्रस्त विधान बघायला मिळत आहे. 2 दिवसापूर्वी त्यांनी असं वादग्रस्त विधान केल्याची माहिती मिळत आहे. कर्जमाफीबाबत त्यांनी असं सांगितलं. अखेर सरकारकडून लवकरच जमा होणार PM किसान योजनेचे 2000 रुपये. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली. तर आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तसेच तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार त्याची यादी पाहायची असेल तर लक्ष देऊन तुम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची पण बातमी बघायला मिळेल. आता फक्त 2 मिनिटं वेळ काढून लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तर या ठिकाणी बघा, PM किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2000 रुपयांचा आता वाटप होणार असून त्यापूर्वी लवकरात लवकर अर्जंटमध्ये eKYC करून घेण्याचे आदेश सरकारने दिलेले आहेत. मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक करा, जेणेकरून पैसे खात्यामध्ये जमा होतील. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, मदत मिळणार, कृषी मंत्र्यांची मोठी घोषणा पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असल्याचं त्यांनी आता दावा केलेला आहे, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही व तसेच शेतकऱ्यांना आता जी नुकसान भरपाई झालेली आहे त्याची मदत मिळणार आहे. पीक विम्याचे पैसे देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार असून यामुळे आता राज्यभरातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. 17,000 रुपयांचा पीक विमा. अतिवृष्टीग्रस्तांसाठी 11,000 कोटींना मान्यता. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त 40 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे वाटपासाठी सरकारचा निर्णय जाहीर झालेला असून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे देण्यासाठी 11 कोटींना अजून मान्यता देण्यात आलेली असून हे पैसे पण शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये पूर्णपणे आता जमा केले जाणार आहेत. त्यामुळे कसलीच काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नसून नेमके कधी व कुठे मिळणार पुढे बघू. वित्तीय ताणामुळे कृषी समृद्धीला कात्री. सध्यास्थितीला 1 वर्षाऐवजी 5 वर्षासाठी 5,500 कोटींचे प्रस्ताव मान्य. अन्य घटक वित्त विभागाच्या मान्यतेसाठी प्रतीक्षेत बघायला मिळत आहे. वित्तीय तणावामुळे कृषी समृद्धीला कात्री आहे. शेतकऱ्यांनो, तुमच्या मनातील ठिणगी पेटवा, उद्धव ठाकरे म्हटलेले आहेत. ढेंगळी पिंपळगाव येथे संवाद मेळावा, शेतकरी महिलेची व्यथा ऐकून ठाकरे भावूक झालेले आहेत. तसेच शेतकऱ्यांनो, तुमच्या मनातील ठिणगी पेटवा असं ते म्हटले. दुष्काळाच्या सर्व सवलती लागू, शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. तसेच आता 60 लाख हेक्टरपर्यंतचे नुकसान झाल्याचं देखील पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पैसे आता वाटप होणार आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार आहे त्यांची यादी आलेली असून ती पुढे बघणार आहोत. त्यासाठी आता फक्त राहिलेला थोडासा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा.
महत्त्वपूर्ण बातमी शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. केवळ खरडून गेलेल्या जमिनीची पण रक्कम बाकी होती, ती पण आता जमवण्यास सुरुवात होत आहे व उर्वरित नुकसान भरपाई पीक विम्याचे पैसे पण आता येण्यास सुरुवात होत असून काळजी करू नका. पहिला टप्पा सरकारकडून 6 जिल्ह्यात आता सुरू होत असून 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे जमा होणारच आहेत. तसेच आलेल्या माहितीनुसार आतापर्यंत 409 कोटी 20 लाख रुपये जमा झालेले असून उर्वरित राहिलेली रक्कम पण जमा होणार आहे. तसेच आता 40 कोटी 43 लाख 46 हजार रुपये मंजूर झाले, ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता उद्यापर्यंत सर्व रक्कम जमा होईल. यामध्ये सोलापूर तसेच पंढरपूर तालुका देखील बघायला मिळत आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातील अजून बऱ्याच तालुक्यांमध्ये पैसे वाटपाला सरकारने सुरुवात केली. छत्रपती संभाजीनगरमध्ये 1.25 लाखांहून अधिक शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक नोंदणी प्रलंबित आहे. शेतकरी मित्रांनो, नोंदणी लवकरात लवकर करा. फार्मर ID पण काढणं आता गरजेचं आहे, जेणेकरून पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळतील. PM किसान योजनेचे 2000 रुपये पाहिजे असतील तर फार्मर ID काढा. कर्नाटकामध्ये ऊसाला 3300 रुपये दर देण्याची घोषणा अखेर सरकारने केलेली आहे. तीव्र आंदोलन पेटले होते, त्याचवेळेस सरकारने मोठी घोषणा करत कर्नाटकामध्ये ऊसाला 3300 रुपयांचा दर जाहीर केलेला आहे. यामुळे आता ऊस उत्पादकांना काहीसा दिलासा. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरकार पावले. रब्बीच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी दिले 10,000. बीड जिल्ह्यातील 7 लाख शेतकऱ्यांच्यासाठी देखील दिलासा देणारी बातमी आता समोर आलेली आहे. आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाला सुरुवात झालेली असून प्रति शेतकरी 10,000 रुपये थेट बँक खात्यावर येण्यास सुरुवात झाली आहे. तेलंगणाच्या धर्तीवर शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभावाने गाव पातळीवर खरेदी करा, आदिवासी अंतर्दुर्गाई अशी देखील यांची मागणी बघायला मिळत आहे. सोयाबीनची खरेदी योग्य दरात करावी अशी देखील त्यांनी मागणी केलेली आहे. चांगला दर मिळावा. शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या पॅकेज अंतर्गत मिळणार मदत, बँका काढणार आता होल्ड. शेतकऱ्यांना काळजी करण्याचं कारण नाही, बँका आता डायरेक्ट होल्ड करणार असून शेतकऱ्यांना जे सरकार मदत देणार आहे, जे सरकारने निधी जाहीर केला होता 31,600 कोटी रुपयांचा, तो निधी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, पैसे वाटप सुरू होत आहे. PM किसान आणि नमो शेतकरी योजना अपडेट. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट 4000 रुपये जमा होणार की PM किसानचे 2000 रुपये जमा होणार असा प्रश्न तुमच्या मनात असेल तर आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला. तर आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय बघायला मिळत आहे. PM किसान योजनेबाबत तसेच नमो शेतकरी योजनेबाबत सरकारची मोठी घोषणा झालेली आहे. यातच आता शेतकऱ्यांनी जर ही दोन कामे केली तर लवकर त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यासाठी फार्मर ID काढा, दुसरं काम eKYC urgent करा, तर तिसरं काम तुम्हाला आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न असणं गरजेचं आहे, मोबाईल नंबरशी लिंक असणं गरजेचं आहे. तेवढे काम करा जेणेकरून तुमच्या बँक खात्यामध्ये PM किसान योजनेचे 2000 रुपये आता तात्काळ जमा होतील. कधीपर्यंत मिळणार ती माहिती आपण पुढे बघूयात.
अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना रब्बीसाठी विशेष पॅकेज, प्रति हेक्टरी 10,000 रुपयांची मदत जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बाधितांना दिलासा. मराठवाड्यात सर्वाधिक मदत नांदेडला देखील बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी असून जून ते सप्टेंबरपर्यंत अतिवृष्टीमुळे 7 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांचे नुकसान झाले. अशा शेतकऱ्यांना आता अनुदान म्हणजेच की रब्बी पेरणीसाठी 10,000 रुपये वाटप सुरू झालेले आहे. प्रति शेतकरी 10,000 रुपये आता जमा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट. मालेगाव तालुक्यातील अतिवृष्टीमुळे 13 मंडळातील 96 विहिरींचे नुकसान झाले. शेतकऱ्यांचे सिंचन, पशुधन आणि पिण्याच्या पाण्याच्या गरजांवर गंभीर परिणाम होण्याची दाट शक्यता आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना लवकरात लवकर या ठिकाणी पैशाची गरज. हेक्टरी 17,000 रुपयांचा खरीप पीक विमा 2025 नेमका कधी येणार खात्यात? आता आली सविस्तर माहिती. शेतकऱ्यांची संपली प्रतीक्षा. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागच्या महिन्यामध्ये एक मोठं पॅकेज जाहीर केलं. त्यामध्ये सांगितलं की रब्बी अनुदान 10,000 रुपये देऊ, नुकसान भरपाई 18,500 देऊ, तर पीक विम्याची 17,000 रुपये देऊ. आता त्याचप्रमाणे पीक विम्याचे लवकरच 17,000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत सध्या, कारण की त्याचा अंदाज म्हणजे सध्या पेरणीसाठी 10,000 रुपये वाटप सुरू झालेलं आहे. आता ते जसं वाटप होईल तसे लगेच तुमच्या बँक खात्यावरती 17,000 रुपये पण पीक विम्याचे येणार आहेत. मात्र हे पैसे नेमक्या कोणत्या जिल्ह्यात येतील, तर अंदाजे आता आलेल्या माहितीनुसार बीड, लातूर, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यात सर्वात आधी येतील. तसेच सोलापूरला देखील हे पैसे येणार आहेत. हिंगोली, बुलढाणामध्ये देखील वाटप लवकर होणार. अवकाळीने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करताना होतोय भेदभाव. सध्या स्थितीला पंचनामे ग्राह्य न धरता सरसकट मदत द्या अशी मागणी आहे. मागील आठवड्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे धान पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना चिंता. महत्त्वाची बातमी आहे, लाडक्या बहिणींनो, eKYC साठी मुदतवाढ मिळणार की नाही असा प्रश्न उपस्थित आहे. त्यामुळे आदिती तटकरे यांनी आता सांगितलं आहे की आता याच नोव्हेंबरमध्ये तुम्हाला आता लवकर eKYC करायचे आहे, 15 तारखेच्या आत करून घ्या, उलट चांगलं राहील. महत्त्वपूर्ण बातमी, अवकाळीने झालेल्या नुकसानीचे पंचनामे तात्काळ करावेत, तसेच कसाही भेदभाव करू नये अशी मागणी शेतकऱ्यांची बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देखील लवकरात लवकर देण्यात यावी. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शेतकऱ्यांना पेरणीसाठी मिळणार 638 कोटी रुपयांची मदत थेट बँक खात्यात आता जमा होण्यास काही ठिकाणी सुरुवात झालेली आहे. यामध्ये आता जिल्ह्यांची यादी आलेली आहे, तुम्हाला सांगत आहे. या ठिकाणी बघा, तालुक्यांची पण नावे आहेत. यामध्ये नांदेड जिल्हा असून याही ठिकाणी पैसे मिळणार आहेत. तसेच इकडे मुखेड तालुका, या तालुक्याचं नाव पण यादीत घेतलेलं असून पूर्ण पैसे वाटप केले जाणार आहेत. त्यानंतर बीड, जालना असेल, तसेच केज तालुका, गेवराई, माजलगाव, आष्टी, पाटोदा या तालुक्यांमध्ये देखील पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे व रब्बी अनुदानाचे 10,000 रुपये आता जमा होण्यास सुरुवात होत आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कसलंच कारण नाही, पूर्ण पैसे खात्यात येणार.
कर्जमुक्ती नाही तर आता भाजप युतीला मतदान नाही, उद्धव ठाकरे यांचा शेतकऱ्यांना आव्हान बघायला मिळत आहे. कर्जमुक्ती नाही तर आता भाजप युतीला मतदान नाही असं उद्धव ठाकरे म्हटलेले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार सरकारने कर्जमाफी लवकरात लवकर करावी अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केलेली आहे. पुढे काय निर्णय होतो याकडे लक्ष. कापूस व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची लूट, अन्यथा मूळ धरणात जलसमाधीचा इशारा. कापूस व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची लूट होत असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. सध्यास्थितीला लूट सहन करणार नाही असं शेतकरी म्हणत आक्रमक झालेले आहेत व त्यांनी ही माहिती देखील दिली. शेतकरी मित्रांनो, आजच्या ठळक बातम्या अशा प्रकारच्या होत्या. रोज बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज तसेच PM किसान योजना, नमो शेतकरी योजना याबाबतच्या देखील महत्त्वाच्या अपडेट, सर्व पिकांचे बाजारभाव, राजकारणाबाबत सविस्तर घडामोडी अशा अपडेट आपण या चॅनलवरती देत असतो. त्या देखील तुम्हाला रोजची रोज नक्की बघायला मिळतील. धन्यवाद.